हे आहेत arvind vaishya. 26 वर्षांच्या arvind vaishya यांची पोलिसांसमोर हत्या झाल्याचा आरोप केला जातोय. केवळ हत्या नाही तर अरविंद यांच्या अंत्ययात्रेवर दगडफेक झाल्याची ही घटना समोर आली आहे. हे प्रकरण घडलंय मुंबईतील धारावीमध्ये आणि या घटनेमुळे हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार RSSचे स्वयंसेवक arvind vaishya हे धारावीच्या राजीव गांधी नगरमध्ये राहत होते. arvind vaishya यांचे भाऊ शैलेंद्र वैश्य यांच्या तक्रारीनुसार रविवारी संध्याकाळी अल्लू, आरिफ आणि शेर अली यांचं अरविंद यांच्या मित्रासोबत भांडण सुरू होतं. तिथे अरविंद हे मध्यस्थीसाठी आले. अरविंद यांनाही मारहाण आरोपींकडून करण्यात आली. त्यानंतर या मारहाणीची तक्रार द्यायला अरविंद हे मित्रासोबत बाईकवरून धारावी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. त्यावेळी सद्दाम आणि जुम्मन नावाचे व्यक्ती तिथे आले. अरविंद यांना ते पोलिसांसमोरच केस मागे घेण्याची धमकी देत होते असा आरोपही अरविंदच्या भावाने केलाय. पोलिसांसोबत असताना अरविंद आणि राजीव वसीम गॅरेजच्या पुढे आले तेव्हा अल्लू, आरिफ, सद्दाम, जुम्मन, शेर अली आणि शुभम यांनी दोघांवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. अरविंद वैश्यला गंभीर जखमी अवस्थेत सायनच्या रुग्णालयात नेलं गेलं, पण त्यांचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी या प्रकरणात अल्लू आणि आरिफला अटक केली आहे. arvind vaishya हत्येनंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. पोलिसांच्या समोर ही निर्घृण हत्या कशी काय होऊ शकते असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. त्यानंतर या प्रकरणाला धार्मिक वादाची किनारही असल्याचं बोललं जातंय. संघाचे पदाधिकारी, भाजप नेते या भागात भेटीसाठी आले. काहींच्या मते अरविंदने पाणी ठेवण्यासाठी छापड बांधकाम करतात, त्या बांधकामाला विरोध केला होता. असं छापड बांधून जमीन हडपली जाते असा आरोपही अरविंदचा होता. त्याला अरविंदने विरोध केल्यामुळे त्यातूनच हत्या झाल्याचा आरोप देखील केला जातोय. अरविंद यांच्या अंत्ययात्रेसाठी मोठी गर्दी जमा झाली होती. भाजपचे काही नेते देखील त्यात सहभागी झाले होते. त्यावेळी अंत्ययात्रेतील लोकांवर दगडफेक झाल्याचा आरोप केला जातोय. काही नागरिकांसह पोलीसही त्यात जखमी झाले असल्याची माहिती समोर येते. धारावीत परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांनी अतिरिक्त पोलीस बंदोबस्तही मागवला होता. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. मात्र धारावीमध्ये या प्रकरणामुळे तणाव निर्माण झाला आहे. आता या प्रकरणात पुढे काय काय कारवाई होते, याला राजकीय वळण लागतं का आणि एकूणच धार्मिक मुद्दा हा अधिक पेटतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.